36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
चि. स. महाजन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये साधारण कुटुंबातील शेतकऱ्यांच्या मुलीचे घवघवीत यश. बोदवड तालुक्यातील विद्यालयामध्ये यश संपादन केलेल्या मुलींची संख्या जास्त आहे. जामठी महाजन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयातील 12वी शाखेचा निकाल 85.36% लागला असून विद्यार्थी पटसंख्या 41 असून या विद्यार्थ्यांमध्ये 35 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. महाजन विद्यालयाचं नाव लौकिकमध्ये मुलींनी बाजी मारली आहे. पहिल्या क्रमांकावर शीतल शिंदे हिला 81.50% मिळवून घवघवीत यश मिळाल्यानं सर्व परिसरात तिचं कौतुक केलं जात आहे. पत्रकार जितू पारधी यांच्या हस्ते विद्यार्थिनींचे फुलगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आलंय. दुसऱ्या क्रमांकावर आलेली विद्यार्थिनी गायत्री प्रमोद पाटील हिला 71.74% मिळवले. सचिन महाजन पत्रकार यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. तिसऱ्या क्रमांक श्रद्धा गावडेला 69% मार्क्स मिळून यश प्राप्त केलं. विद्यार्थिनींचे पवार सर यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. सर्व विद्यार्थ्यांना संस्थेच्या मार्फत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यामध्ये मुलींचे प्रमाण 55% आहे. 12वीच्या विद्यार्थ्यांना शिकविणाऱ्या शिक्षकांचे संस्थेच्या वतीनं अभिनंदन करण्यात आले. 12वीच्या निकालाची उज्ज्वल यशाची परंपरा नेहमी कौतुकास्पद ठरते. संस्थेचे अध्यक्ष कैलास सत्रे, सचिव भगवान महाजन, उपाध्यक्ष अंबादास चौधरी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन अभिनंदन करण्यात आलंय. विद्यार्थ्यांच्या यशाचे श्रेय Chaudhari sir, Pandit sir, Patil madam, Bhusari sir यांना जात आहे. मुख्याध्यापक ST Kodi sir यांनी सहकारी शिक्षक मित्रांचे आभार व्यक्त केले. 12वी परीक्षेत पास झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे शिक्षकांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. संस्थेचे चालक, पत्रकार, यश संपादन केलेल्या मुली, पालक, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व परिसरातील मुलींचं यामुळे कौतुक केलं जात आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.